नमस्कार मित्रो हो, आज राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमके महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर काय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत या संदर्भातील संक्षिप्त माहिती, थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मंत्रिमंडळामध्ये काय निर्णय घेण्यात आलेले आहेत पहा. तर पहिला निर्णय आहे तो म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू, मार्च 2024 पासून अंमलबजावणी, लाखो कर्मचाऱ्यांना फायदा. त्यानंतरचा मित्र हो निर्णय आहे, राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज देणार, योजनेची व्याप्ती वाढवली. त्यानंतर नंबर 3चा निर्णय आहे, गटप्रवर्तकाच्या मानधनात 4000ची भरीव वाढ. त्यानंतरचा निर्णय आहे, ऑलिम्पिक वीर स्वर्गीय पैलवान खाशाबा जाधव कुस्ती संकुलाच्या कामास वेग देणार. त्यानंतरचा निर्णय आहे, थकीत देण्यांसाठी महावितरण कंपनीस कर्जाकरिता शासन हमी. त्यानंतरचा निर्णय आहे, पर्यायी खडकवासला फुरसुंगी बोगदा काढणार, पुणे परिसरास सिंचन पिण्यासाठी अधिक पाणी उपलब्ध होणार. त्यानंतरचा निर्णय आहे, नारपार गिरणा नदी जोड प्रकल्प 7015 कोटीस मान्यता, नाशिक जळगाव जिल्ह्याला सिंचनाचा मोठा फायदा. त्यानंतरचा निर्णय आहे, सहकारी साखर कारखान्यांना शासन हमीवरील कर्ज परतफेडीसाठी संपूर्ण संचालक मंडळावर जबाबदारी. त्यानंतरचा निर्णय आहे, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या 30 ऑगस्टपर्यंत. त्यानंतरचा निर्णय आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी महामंडळ 1.25 कोटी ज्येष्ठांना लाभ. त्यानंतरचा निर्णय आहे, ठाणे येथील महत्त्वाकांक्षी क्लस्टर योजनेसाठी महाप्रीत 5000 कोटी निधी उभारणार. त्यानंतरचा निर्णय आहे, बार्टीच्या त्या 763 विद्यार्थ्यांना अधिछात्रवृत्तीचा संपूर्ण लाभ. त्यानंतरचा निर्णय आहे, मुंबई महानगरात रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना झपाट्याने पूर्ण करणार, विविध महामंडळे प्रकल्प राबवणार. त्यानंतरचा निर्णय आहे, कोल्हापूरचे वारणा विद्यापीठ समूह विद्यापीठ. त्यानंतरचा निर्णय आहे, कळंबोली येथील पशुवैद्यकीय रुग्णालयासाठी भाडेपट्टा सेवाशुल्क माफ. त्यानंतरचा निर्णय आहे, चिपळूण रामटेक इचलकरंजी येथील जमिनीच्या आरक्षणात फेरबदल. त्यानंतरचा निर्णय आहे, पाचोऱ्यातील सहकारी सूतगिरणी शासन अर्थसहाय्य. त्यानंतरचा निर्णय आहे, सहकार भवनासाठी सायन येथील म्हाडाची जमीन. तर मित्र हो, अशा प्रकारे आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर मित्र हो, ही महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती त्यांच्या माहितीसाठी पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.